आज दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी Gajanan plumbing and colour hub, जुनी नगर परिषद जवळ, हिंगोली या दुकानाचे मालक दामोदर माधवराव जगताप यांची आई सरस्वती माधवराव जगताप व वडील माधवराव कुंडलिकराव जगताप हे मोजे इसापूर रमणा या आपल्या गावावरून वडील माधवराव जगताप यांच्या डोळ्याचे ऑपरेशन करण्याकरिता दवाखान्यात दाखवण्यासाठी आले होते. तेव्हा ते दवाखान्यात जाण्याऐवजी आपल्या मुलाच्या दुकानावर गेले. चिरंजीव दामोदर हे दुकानावरच बसले होते. आई वडील आलेले पाहताच ते खुर्चीवरून उठले व आपल्या आई वडिलांना दोघांनाही खुर्चीवर बसविले. त्यामुळे आई वडिलांनाही आनंद झाला. दामोदर माधवराव जगताप यांनी श्रावण बाळाची भूमिका निभावली. श्रावण बाळांनी आपल्या आई वडिलांना काशी दाखवली. त्यामुळे मुलगा असावा तर दामोदर जगताप सारखा. Arun Dipke, T V seven, Hingoli.